हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर आता सकाळचे ना 9 वाजले आणि अनु त्यांना शाळा किती वाजता राहते अनु? 9:30ला. इथंच 9 वाजले, 9:30 9:45ला शाळा राहते. तर आज अनुचा बर्थडे आहे आणि अनुनी चॉकलेट पण वाटले सकाळी सगळ्यांना, त्यामुळे पुडा पण फोडलेला आहे चॉकलेटचा. हे बघा, मँगो चॉकलेट वाटले ना त्यांनी सकाळी आपल्याला.
मँगो.
तर आज अनुचा बर्थडे, तर चला कोण कोण विश करतंय अनुला? <laughs> हा बाबा सोडताय काय गावात? जरा चेन घाला, चेन गळ्यामध्ये घाला. छान आहे ना? चेन घातल्यावर छान दिसन पण. छान आहे चेन. आवडली का तुम्हाला? छान आहे ना? किती छान दिसते पहा बरं. चेन एकदम छान दिसतंय तुम्ही चेन घातल्यावर. यात्रेत घेतलेलं आहे बरं का आणून, दहीवडीच्या यात्रेत. त्याला 2-3 वर्ष झाले. तर असं लावून देऊ का? छान दिसतंय हा अनु. Have a nice day तुम्हाला. स्पेशल बर्थडे आज अनुचा, स्पेशल दिवस आहे अनुचा आज, नाही का? Birthday special. Sonu कुठे आहे? फक्त यांना आहे ना, म्हणजे गुरुवारच्या दिवशी सुद्धा आहे ना विदाऊट ड्रेस अलाउड नाही नसतो, पण आहे ना बर्थडेच्या दिवशी असतो आहे ना अनु? बर्थडेलाच अलाउड असतो फक्त विदाऊट ड्रेस. हे बघा, सोनूनी ना शाळेची युनिफॉर्म घातलेली आहे, फ्रॉक घातलेली आहे शाळेची.
पण आज लय टाइम झाला म्हणून
हा का, रोज वेणी राहते. तर ते काय बाबांच्या गाडीवरती चाललंय.
जी बाबा चालले आता आश्वीला आणि आणि अनुला केक आणायला विसरले.
हा, अजून काय आणायचं?
काय नु, मला काय माहित.
अजून त्या आईला एक साडी, दुसरी आईला एक साडी, परत अनुला केक, अजून काय आणायचं?
काय नु पिलू.
भाजीपाला तर सकाळीच आणले, किराणा उद्या मोठा मामा आणणार आहे, त्याच्यामुळे मला आहे ना फक्त दोन साड्या आणि खरा आलोय आम्ही आता बाजारावरून खरेदी करू, शॉपिंग करू म्हणते तुम्ही, पण आम्ही खरेदी म्हणतो मराठी भाषेत आम्ही डोंगर. पण आपल्याला काय करायचं, आपण हाय असेच जुन्या पद्धतीनं बोलायचं. आम्ही गेलतो खरेदी करायला साड्या, काही केक, काही लहान बाळाला एक फ्रॉक, बरंच आहे. तुम्हाला खोलले दाखवीन सगळं, कोणाला आवडी नवडी आवडते का नाही बघू.
हॅलो फ्रेंड, तर आता आमचं सगळ्यांचं पण आवरून झालेलं आहे आणि बर्थडे गर्लचं पण आवरलेलं आहे. हे बघा, मस्त असे तिने लॉंग फ्रॉक घातलेली आहे, लॉंग ड्रेस घातलेला आहे आणि जॅकेट पण घातलेलं आहे. तर चला, आमचं सगळ्यांचं पण आवरून झालं. आता आहे ना बर्थडे सेलिब्रेट करायचं आहे, म्हणजे बर्थडे कट करायचा आहे आमचा. चला, तर आता पिल्लूचं पण आवरलेलं आहे. तर आज सगळ्यांनी पण पिंक पिंक ड्रेस घातलेले आहे. म्हणजे माझी पण साडी पिंक आहे आणि पिल्लूला पण पिंक फ्रॉक घातलेली आहे आणि सोनूचा पण पिंकच ड्रेस आहे. अनुचा थोडा फिकट पिंक ड्रेस आहे आणि सोनूचा पिल्लूचा डार्क आहे. बघू. तर मस्त असं केक आणलेला आहे सोनू ते अनुसाठी. सुप्रिया अनुचं नाव आहे, तर मस्त असं नाव बिव टाकून चॉकलेट केक आणलेला आहे त्यांना, आईस केक. तर चला, आता मी काढून घेते केक. तर आता ताटामध्ये घेतलेला आहे. तर चला आता हे बघा, इकडे टेबल पण सजवलेलं आहे आणि आता मस्त असं.
नंतर. मग नंतर फोन करीन मग दे.
तर पिल्लू आहे ना झोपी आलेली आहे. पिल्लू झोपायचं आहे, आळस द्यायला आली होती बरं का तिला. चला आई,
आता मी तुमचंच त्या दोन पुरी.
चला पिल्लू. ए शिवन्या.
थांब ना. हा.
शिवन्या, ए शिवन्या, ती इकडेच बघते केकडं. आणू मेणबत्त्या हे करते ना.
आज पिल्लूला केक चालू का?
नाही नाही, चटका बसला. हळूच लावा, हळूच.
घालायचे नाही ते पण कटाळा येतो ना घाल घाल घालायचं.
चटका बसा बरं का.
त्या तिचं नाव पाहिजे कुठं गेला?
तर आता आहे ना,
आम्ही आलो आलो.
तर मस्त असं डेकोरेशन पण केलं आहे टेबलचं, चारी साईडनी ना मेणबत्त्या लावून. तर चला, तर आता आमची बर्थडे गर्ल आलेला आहे सोप्यावरती आणि मस्त असा बर्थडे केक करण्यासाठी. तर अनुचं आहे ना शाळेत नाव सुप्रिया आहे, तर सुप्रिया नावाने कोणी एवढं ओळखत नाही, पण मग शाळेतल्या मुलींना माहिती आहे सुप्रिया. तर आम्ही घरी कोणी त्यांना सुप्रिया म्हणतच नाही, अनुच म्हणतो, त्यामुळे केकवर पण सुप्रियाच नाव टाकले.
हो माझ्या घरी.
तर आता अनुनी घेतलंय पिल्लूला.
काही नाही.
फ्रॉक नीट करा ना तिची फ्रॉक.
हो माझ्या घरी.
लहान पोरांमध्ये डोकलायचे म्हाताऱ्या.
अ परी, परी कोण आहे? परी, शिवन्या परी आहे. अ परू, हसती आहे परी.
तुला नाही बर्थडे बरं का? तो बर्थडे टाइम आहे अजून.
शिवन्या, तुला 5-6 महिने बाकी अजून बर्थडेला.
जाऊ तो आज साजरा करून घ्या पिलूच्या हाताने कापू आज केक.
हा आई बाई, खरंच ना. ती पाहा ना, झोपी आली होती बरं का, पण अनुसोबत आता ती एकदम हे झाली.
त्या खुर्चीवर बसतो का तिकडं?
झालं का आवरलं?
झालं, 2 मिनिटं आहे आता, झालं
बस ना.
हा बसा ना, नाही तर किती बसती नाही. बस बसा. सगळ्यांचं आवरून झालंय आता, सगळे पण आले हॉलमध्ये.
टिपू बसव, मी बसते टिपू.
बसा बसा, काय नाही तिथंच जागे.
मग सगळे याची म्हणजे गोडवाणी
आपल्या अनु कुठं पण
या का?
गोडवाणी
आता ओवाळायचं नाही का अनुला?
एक एक जण ओवळी ना.
हा का, ताटते का तिथे आईपाशी?
पहिला बर्थडे साजरा कर.
अहो आधी हळदी कुंकू लावू द्या.
तू नेटचा जागा पाय हळूच हा.
तुझं काय दुखावलं भांडं ग.
पिल्लू.
पटापट या खाऊन साखर मग काय
तिला काय द्यायला नाही.
फोटो घ्यायचा का?
नाही काची केली.
पिल्लू पण आज रडू राहिली थोडीशी.
चिडचिड करणारच लहान तिला मला रडली नाही.
नाही, ती झोपी आली, झोपी आली ती झोपी.
हा.
घ्या वळून, वळून घ्या ना. झालं का?
Happy
Birthday to you.
Happy birthday Happy birthday
Day to you. Day dear Supriya.
Happy
Birthday to you.
कापा केक.
झाला कापून.
पिल्लू रडी आली पण ना.
पिल्लू.
केक कापायचा म्हणे, चला. आणू दीदीचा केक कापायचा आहे, सुप्रिया दीदीच्या.
चला.
घाला तिला, खाऊ घाला. खाऊ घाला, खाऊ घाला.
पिलूला द्यायचा का? हे खायचे?
स्वीट आहे ना ते, नका.
हम्म.
स्वीट नको. हा पिल्लू, थांब.
घ्या खाऊन.
ए,
मगच लवकर मगच.
काय घालू द्या. धर, धर, पकड.
बसा का कडे कारण.
बस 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 बस.
मजा आहे भाऊ.
केक खायची ना. ती पुरी का पा.
तिला पण.
बघू इकडं कर. पिल्लू जर इकडे तू.
पिल्लू नका.
पिल्लू इकडे.
पिल्लू.
थांबा, आता सगळंच काय?
हॅलो फ्रेंड, तर आज ना आज मस्त असं मटण आणलं होतं. मटणाची भाजी, काळी भाजी, बाजरीच्या भाकरी. तर केक पण कापून झाला आणि आम्ही सगळे पण बसलोय जेवण करायला. तर मामांना आहे ना अगोदर दिलं तर जेवायला. आता मामा पिल्लूपाशी खेळते आहे तिकडं.
खेळा का पिल्लूला खेळी दे.
म्हणजे पिल्लू सोबत खेळते असं, म्हणजे पिल्लूला खेळवते आणि ते बी रमले. आणि आता बसलोय आम्ही सगळे पण जेवण करायला.
पिल्लूला नाद लायचे.
ते काय तिकडे खेळते तिथं, म्हणजे झोपले पण आणि खेळायचं काम चालू आहे. एका इकडं पिल्लू मस्त खेळती मामांसोबत. हा खेळा पिल्लू, बाबा सोबत खेळती ना, बाबा सोबत खेळती ना. हा.
बघा खोकायची.
हा खेळा.
केले का खोकायची.
तर आज मस्त मटणाची पार्टी केली आहे.